नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पांढरा भात कुकरमध्ये कशा प्रकारे बनवायचा ते पाहणार आहोत. तांदूळ कशा प्रकारे मोजून घ्यायचं, किती तांदळाला किती पाणी वापरायचं किंवा तांदूळ घेताना कुठला तांदूळ घेतला पाहिजे म्हणजे आपला भात मोकळा होईल आणि जुन्या तांदळाला किती पाणी लागतं किंवा नवीन तांदळाला किती पाणी लागतं, ह्या एक ना अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. इथं मी चांदतारा तांदूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार कुठलाही तांदूळ घेतला तरीही चालतो. आणि जुना तांदूळ पिवळसर रंगाचा असतो, नवीन तांदूळ थोडासा पांढरा शुभ्र दिसतो. तर आता इथं आपण एक ग्लास जर तांदूळ घेतला असेल तर याला पाणी किती वापरायचं किंवा एवढ्या प्रमाणामध्ये परफेक्ट भात तर शिजला पाहिजे, कच्चा राहिला नाही पाहिजे आणि ते मोकळासुद्धा झाला पाहिजे, म्हणजेच शीत ना शीत मोकळं झालं पाहिजे. अशा प्रकारे हा भात बनवणार आहोत. पहिल्यांदा जरी करत असाल तरी तुमचा परफेक्ट भात होईल. बऱ्याच वेळा काय होतं, मुलं मेसला खात असतील तर बऱ्याच वेळा बाहेर काही खावं वाट वाटत नाही. तर अशा प्रकारे मोकळा सळसळीत भात करून किंवा नवीन शिकणाऱ्या मुली असतील, पहिल्यांदा जर भात करायचं म्हटलं तर किती काय कशा प्रकारे टाकावं हे कळत नाही. तर अशा प्रकारे परफेक्ट भात करण्यासाठी चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे. एक ग्लास म्हणजे पाव किलो होतं आणि वजनी म्हणाल तर अडीचशे ग्रॅम. आता इथं तांदूळ मोजून काय घ्यायचं, तर पहिल्यांदा करताना काय होतं, आपल्याकडून कधी कधी पाणी जास्त होतं तर कधी कमी पडतं. मग अशा प्रकारे जर झालं तर भात जी आहे ती व्यवस्थित जसा पाहिजे तसा होत नाही. आणि आपल्या घरातील प्रत्येक जण असं मोकळ्या सळसळीत भात आवडतो. तर हे बघा, एकदम पिवळसर रंगाचं हे तांदूळ आहे आणि जुना तांदूळ पिवळसर रंगाचा असतं, त्यामुळे भातसुद्धा सुटसुटीत होतो. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरलं तरी. तर आता इथं एक ग्लास आपण तांदूळ घेतलेला आहे. आता इथं आपण तांदूळ भिजवलेलं नाही, पटकन आपल्याला भात बनवायचा आहे, त्यासाठी आपण इथं कुकरमध्ये बनवतोय म्हणून दीड ग्लास पाणी वापरतोय. एक ग्लासला दीड ग्लास पाणी. आता मीठ अर्धा चमचा टाकलेला आहे. पाव किलोसाठी अर्धा चमचा बरोबर मीठ होतं. खूप जरी कमी पडलं ना तर भाताची चव व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे मिठाचं प्रमाण व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तरीही तुम्ही चाखून बघू शकता की परफेक्ट झाले आलं आहे की नाही. तर आता याच्यामध्ये भात मोकळा होण्यासाठी किंवा त्याला चका चकाकी येण्यासाठी पावपळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता इथं गॅसवरती मी कुकर ठेवलं आहे. तुमच्याकडे कुकर नसेल तर भात करणार असाल पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये, तर तुम्हाला याच्या अडीच पट पाणी टाकावं लागतं. का तर जर का तुम्ही असं पातेल्यात भात शिजवायलात किंवा उघड्यावर असं उघडा ठेवून शिजवणार असाल तर पाणी थोडंसं जास्त लागतं, कुकरमध्ये पटकन होतं. तसं तर आता प्रत्येकाकडे कु कुकर आहेत. नवीन शिकणाऱ्या मुली असतील किंवा कुठं बाहेर राहणारे मुलं मुली जे की कुठल्या कोर्ससाठी किंवा कॉलेजसाठी राहतात ते बनवून स्वतः खातात, त्यांच्याकडे सुद्धा कुकर अवेलेबल आहेत. तर त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता.
तर इथं आपण कुकरमध्ये पाणी टाकून घेतल्यानंतर ह्या पाणी व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं आहे. कधीही पाणी न गरम होता त्यामध्ये तांदूळ टाकायचं नाही. तांदूळ फुलले गेलं तर भात बरोबर चिकट असा होणार किंवा ती शीतशीत मोकळं होणार नाही आणि मग ते भाताची चवसुद्धा व्यवस्थित लागत नाही. प्रत्येकाला मोकळा सळसळीतच भात आवडतो, पण ते शिजलेला असावा, कच्चा नसला पाहिजे. तर आता इथं पाणी बऱ्यापैकी गरम झालं की आपण हे जे तांदूळ आहे ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते ह्या कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही लगेच जर कुकरला झाकण लावण्याची गडबड केली तर मग शिट्टीमधून पाणी बाहेर येतं. आता इथं पिजनचं कुकर असल्यामुळे ना याला थोडंसं उकळी येऊ द्यायची आहे. बऱ्यापैकी उकळी आली की अगदी लो फ्लेमवर याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. दोन शिट्ट्या केल्यानंतर जेव्हा याची पूर्ण वाफ बाहेर स्वतःहून निघेल तेव्हाच आपल्याला कुकर उघडायचा आहे, जबरदस्तीने उघडायचं नाही, नाहीतर भात व्यवस्थित शिजला जाणार नाही. त्यामुळे आता इथं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे तेल पूर्ण याच्यामध्ये मिक्स होतं आणि याला फेस आल्यासारखं येत नाही. तर थोडंसं पाणी गरम असलं आणि तांदूळ टाकलं की ह्याला फेस येत नाही किंवा उतू जात नाही बिलकुलसुद्धा. आता एक उकळी आली की आपण याचं झाकण लावून घेऊया. हे हे बघा, अगदी लो फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे, मीडियमसुद्धा नाही. ही पिजनचं कुकर असल्यामुळे ना अगदी लो फ्लेमवर सुद्धा मस्त आणि झटपट भात असो मटण असो पटकन शिजल्या जातं. आता इथं आपण कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या व्यवस्थित होतात का हे तुमच्या लक्षात यायला हवं का, तर तुम्ही लो फ्लेमवर गॅस ठेवला आणि कुकरच्या शिट्ट्या व्यवस्थित होत नसतील तर मग तुमच्या अंदाजाने तुम्ही करू शकता. तर पहिली शिट्टी झालेली आहे, आणखीन एक शिट्टी आपण करून घेणार आहोत. कुठलंही कुकर असलं तरी त्याची शिट्टी व्यवस्थित होणं गरजेचं आहे. आणि बऱ्याचशा आपल्या मैत्रिणी आहे की त्यांच्या कुकरचा अंदाज त्यांना माहीत असतो, त्यामुळे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त वेळ लागू शकतो म्हणजे कुकर लावल्यानंतर. तर ही दुसरी सुद्धा शिट्टी झालेली आहे. तर हे बघा, आता आपण गॅस जे आहे ते बंद करून घ्यायचं आहे आणि बंद करून घेतल्यानंतर आपण इथं पूर्ण वाफ गेल्यानंतर कुकर उघडले, बघू शकता एकदम छान असा मस्त भात झालेला आहे आणि एकदम मोकळा सळसळीत. आता खूप गरम आहे त्यामुळे तुम्हाला वाटणार नाही, पण मी तुम्हाला शिजले का नाही दाखवते. तर बोटावर घेतल्यानंतर हे बघा, शीत मोकळा मोकळा आहे, एक एक खुलं खुलं तांदूळ झालेला आहे, पण भातसुद्धा एकदम मऊसूत शिजलेला आहे. भातात कणी राहिली, कच्चा राहिला तर भात ते चवीला व्यवस्थित लागत नाही. आता कॉलेजची मुलं असतील किंवा कुठल्या अभ्यासासाठी राहिलेली असतील तर तुम्ही झटपट अशी टमाटरची चटणी म्हणा किंवा बटाटा फ्राय म्हणा, त्याच्यासोबत ही भाजी ह्या भातासोबत अगदी चवदार आणि खमंग लागते. बऱ्याच वेळा काय होतं, बाहेरून जर आलात आपण कुठल्या कामावरून असाल, आपल्या मैत्रिणी बऱ्याचशा आहेत की कामावरून आल्यानंतर पटकन अशी भूक लागते, तेव्हा अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. तर इथं आपण फक्त प्लेन भात सांगितलेला आहे, जेणेकरून तुम्हाला येत नसेल तरी तुम्ही सहज करू शकाल. तर बघू शकता एक एक शीत मोकळा झालेला आहे आणि तितकाच परफेक्ट आपला भात झालेला आहे. त्यापैकी भात थंड झाला आहे, आपण प्लेटमध्ये काढून घेतोय.
जितका मोकळा भात असेल ना तेवढा सगळ्यांनाच आवडतो. तर आजची भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.